नमस्कार, मी मोहिनी जोशी तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आपली आजची कहाणी आहे सोमवारची, सोमवारच्या शिवामुठीची. आटपाट नगर होतं. तेथे एक राजा होता. राजाला 4 सुना होत्या. 3 सुना आवडत्या होत्या, एक मात्र नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला मात्र उष्ट खरकटं जेवू घाली, नेसायला जाडं भरडं देई, राहायला गुरांचं बेडं दिलं होतं आणि गुराख्याचं काम दिलं होतं. पुढे श्रावणमास आला, पहिला सोमवार आला. ती रानात गेली. तिथे तिची नागकन्या देवकन्यांची भेट झाली. तिनं त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? त्या म्हणाल्या, महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. सून म्हणाली, त्यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. तुमच्याबरोबर त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वसाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफुलं घ्यावी, 2 बेलाची पानं घ्यावी, मनोभाव पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा नणंदा जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. असा हा 5 वर्ष वसा करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा आलाच तर सातू, असेच शिवमुठीकरता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावी पूजा केली, सारा दिवस उपवास केला.
नणंदा जावांनी उष्टमाष्ट पान दिलं, पण तिने ते गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिराभावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाट कठीण आहे, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं लागली. नावडते, तुझा देव दाखव, असं म्हणू लागली. नावडतीला रोजचाच रानात जायचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. त्यांना मात्र पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीला त्यांची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. तिनं देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या झुंबरं लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मोठा ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. तिला दागिने लायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून राजा तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला, पण त्याचं पागोटं मात्र देवळात राहिलं होतं. देवळाकडे तो पागोटं आणायला गेला. तिथे त्याने एक लहान देऊळ पाहिलं.
तेथे एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटा आहे. तेव्हा त्यांनी सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? सून म्हणाली, माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यांना तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून राजा खूप आनंदित झाला आणि तिला पालखीत घालून घरी आणली. अशा पद्धतीनं नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.